नवी मुंबईत आषाढी एकादशीच्या निमित्ताने भव्य दिंडी सोहळ्याचं आयोजन. साईभक्त महिला मंडळ आणि साईभक्त सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबईतील सानपाडा येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने भव्य दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या दिंडी सोहळ्यात विठ्ठल रुक्मिणीचा पालखी सोहळा तसेच विविध पोशाखात आलेल्या नागरिकांमुळे संपूर्ण देवभूमीच अवतरली असल्याची प्रचिती नागरिकांना झाली. यावेळी वारीतून विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला जाणं प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे या दिंडी सोहळ्यानिमित्त सानपाड्यात प्रति पंढरपूर उभं केल्याने विठ्ठलाचे दर्शन घेतल्याचा आनंद नागरिकांनी व्यक्त केला आहे. या दिंडी सोहळ्यात भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी देखील सहभाग घेतला.
अ, गेली पाच वर्ष म्हणजेच आपलं लॉकडाऊन चालू असल्यापासून अ, दिंडी सोहळ्यात आम्ही सुरुवात केलेली आहे. लॉकडाऊनमध्ये अनेक भाविकांना पंढरपूरला जाता येत नव्हतं, बऱ्याच ठिकाणी त्यांना रिस्ट्रिक्शन होतं. अशा वेळेला आमच्या साईभक्त महिला फाउंडेशन, साईभक्त सेवा मंडळातील आमच्या सहकाऱ्यांनी एक संकल्पना सुचवली की का नाही आपण या सानपाड्यामध्ये प्रति पंढरपूर अवतरूया आणि इथे आपण एक दिंडी सोहळा साजरा करूया. आणि त्या वर्षापासून आम्ही केलेला हा दिंडी सोहळा आज पाच वर्ष अतिशय सुरळीत चांगल्या प्रकारे होत आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. खरोखरच मी पुन्हा पाच वर्ष रिपीट करतो की वरुण देवाची सुद्धा आमच्यावरती कृपा आहे. आमचा दिंडी सोहळा चालू झाल्यापासून ते दिंडी सोहळा संपेपर्यंत पाऊस हा पडत नाही आणि पडणारही नाही याची आता आम्हाला पूर्णपणे खात्री आली आहे. म्हणजे खरोखरच पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्यावरती आहे. आशीर्वाद आमचा सर्व सुद्धा आम्हाला दिंडी सोहळा करण्याची संधी आम्हाला नक्कीच लाभू दे.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.